खरं सांगू का, जेवढं वाटतं तेवढं कठीण काहीच नाही आहे पारायण करणं. पहिले दोन दिवस थोडंसं अवघड वाटतं, पण नंतर चांगली सवय होऊन जाते आणि ते जीवन आपल्या आयुष्यातलं खरंच अर्थपूर्ण होऊन जातं. जास्त मी तुम्हाला काही सांगणार नाही, पण एवढं नक्की सांगेन की आयुष्याला एक चांगलं वळण लागतं असं मी म्हणेन. कारण ह्यामुळे लवकर उठ उठता येतं, घर स्वच्छ राहतं, देवांची वेळेवर पूजा होऊन जाते आणि नंतर आपलं खाणंपिणंही वेळेवरती होतं. असंच काहीतरी रुटीन ह्या गुरुचरित्र पारायणामध्ये माझं होत आहे. आज साडेचारला उठले, घर स्वच्छ करून घेतलं, त्यानंतर माझं आवरलं, देवघरातल्या देवांना दिवा लावला, हळद कुंकू फुले वाहिली, त्यानंतर उंबरठ्याचं पूजन करून घेतलं, पारायण केलं आणि नंतर मग मी लगेच चहा बनवला. आता जे आपण खाणार पिणार आहोत या सात दिवसामध्ये ते देवाला सगळं नैवेद्य म्हणून दाखवायचं. चहा पहिल्यांदा मी देवाला नैवेद्य म्हणून दाखवला, त्यानंतर स्वतः घेतला आणि आज दुपारच्या जेवणामध्ये फक्त साबुदाण्याची खिचडी खायची होती, त्यामुळे साबुदाणे भिजत घातले आणि मी क्लासला गेले. क्लासवरून आल्यानंतर साबुदाण्याची खिचडी बनवली, देवाला नैवेद्य दाखवून घेतला. पंधरा वीस मिनिटांनी मीही जेवण केलं, म्हणजे खिचडी खाऊन घेतली आणि असा गेला आजचा.